दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक हे मालवणी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की देसाई मैदानाजवळ फुटपाथवर एक इसम वय अंदाजे बत्तीस ते अडतीस वर्ष हाताच्या पॅन्टच्या मागच्या बाजूला एक पिस्टल खोचून फिरत असल्याचं सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक दीपक हिंडे व निगराणी पथक हे आठ वाजून पाच मिनिटाच्या सुमारास सदर ठिकाणी पोहोचले असता फुटपाथवर पोलीस उपनिरीक्षक दीपक हिंडे यांच्या खबरीने अग्निशस्त्र बाळगल्यानं इसमाकडे दुरून अंगुली निदर्श करून दाखवले असता पोलीस उपनिरीक्षक दीपक हिंडे व निगराणी पथक असे नमूद इसमास घेराव घालून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना रस्त्याच्या बाजूस योग्य त्या बळाचा वापर करून त्यास पकडले. सदर इसमाची दोन पंचासक्षम अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ खालील नमूद वर्णनाची मालमत्ता मिळून आली. एक सिल्वर व काळ्या रंगाच्या धातूचे भारतीय बनावटीचे पिस्टल किंमत अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये व चार जिवंत काडतुसे किंमत चार हजार रुपये. सदरचे पिस्टल त्याने गोवा येथून आणून मालवणी परिसरात विक्री करण्यास आणल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. अटक इसमाचं नाव व पत्ता आरिफ इस्माईल शहा, वयवर्ष पस्तीस, राहणार मुक्काम पोस्ट खेड, तालुका जिल्हा रत्नागिरी. सदर इसमाविरुद्ध मालवणी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक आठशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस भारतीय हत्यार कायद्यासह सदतीस एक अ एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर इसम पोलीस कोठडीत असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदरची यशस्वी कामगिरी शशिकुमार मीना अप्पर पोलीस आयुक्त, संदीप जाधव पोलीस उपआयुक्त, नीता पाडवी सहाय्यक पोलीस आयुक्त, शैलेंद्र नगरकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जीवन भातुकले यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक पोलीस हवालदार अनिल पाटील, पोलीस हवालदार जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुशांत पाटील, पोलीस शिपाई सचिन वळतकर, पोलीस शिपाई मुद्दसीर देसाई, पोलीस शिपाई समित सोरटे, पोलीस शिपाई कालिदास खुडे यांनी केली.
मॅम, काय सांगाल, आपल्या अ, प- मालवणी पोलीस ठाणे हद्दीत एक अ, विनापरवाना शस्त्र पकडण्यात आलेलं आहे, पूर्ण माहिती त्याबद्दल.
अ, दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीसला आपले जे गुंडा पथक आहे डॉक्टर दीपक हिंडे आणि त्याचप्रमाणे सर्व्हेलन्स टीम, त्यांना मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित इसम ज्याचं वय वर्ष बत्तीस ते अडतीसच्या दरम्यान आहे आणि तो कमरेच्या कमरेला एक वेपन जे पिस्टल असतं ते खोचून फिरतो. या अनुषंगाने आपल्याला गोपनीय बातमी मिळाली होती. त्याची शहानिशा करता आपण आपली टीम गेली असती मवा देसाईचं जे ग्राउंड आहे त्याच्या फुटपाथवर आपल्याला तो संशयित मिळून आला. त्याला प्रॉपर आपण ट्रॅप करून त्याला आपण आपल्या ताब्यात घेतलं.
त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपण दोन पंचांसमक्ष त्यांची ज्यावेळेस अंग झडती घेतली त्यावेळेस आपल्याला एक सिल्वर व का काळ्या रंग असलेली एक बनावटी पिस्टल मिळून आलेलं होतं. त्याची जवळपास आपण पंच्याहत्तर हजार किंमत आणि चार जिवंत काडतुसे आहे ज्यांची चार हजार आपण किंमत लावलेली आहे. आणि अटक आरोपी जो आहे तो आरिफ इस्माईल शहा, वय वर्ष पस्तीस आहे, तो राहणारा रत्नागिरीचा आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तत्काळ आपण गुन्हा दाखल केलेला आहे आठशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. आर्म्स ॲक्टची कलमं लावलेली आहे, आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमची सदोतीस एक ए एकशे पस्तीस अन्वये आपण दाखल केला. आणि त्या अनुषंगाने अजूनही त्याच्याकडे काय आपल्याला माहिती मिळते का तपास चालू पुढचा.
आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? पिस्टल कुठं आला?
आरोपीचं जे ब्रॅ बॅकग्राऊंड आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे आणि तो सध्या बोरिवलीला होता आणि तो मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो वेपन विकण्यासाठी आलेला होता. त्याच्यावर आणखी काही गुन्हे दाखल आहेत का या अनुषंगाने आपण आता पुढचा तपास करतो आहोत.
यापूर्वी काही केस दर्ज आहे का आरोपीवर?
त्याचा आता पूर्व अभिलेख काढणं आपलं काम चालू आहे, असेल तर लगेच आपल्याला माहिती देतो.
Thank you.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.